हा कार्यक्रम जो असतो तो प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा घटक असतो. आयुष्यात आल्यानंतर आणि नोकरीला लागल्यानंतर प्रत्येकाला एकदा रिटायर व्हायचंच असतं आणि रिटायर होत असताना एका डोळ्यात आसू आणि एका डोळ्यात हसू अशा या गोष्टी असतात. आसू याबाबत असतात की आपल्या सगळ्या सवंगड्यांना आपण सोडून एक वेगळ्या आयुष्यामध्ये, वेगळ्या जीवनामध्ये आपण जात असतो. आणि हसू यासाठी असतं की आता याच्यानंतर आपण मोकळे असतो, कुठल्याही प्रकारच्या बंधनात नसतो. पण मनुष्य म्हणजे बंधनं शेवटीला असणारच.
आजचा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला सगळ्यांच्या वतीने?
आजच्या कार्यक्रमामध्ये मला एवढे सगळे माझे कुटुंबीय, संस्थाचालक आणि मित्र जे रिटायर झालेले पर्सन सगळे आहेत, माझे जिवलग मित्र साळवे सर असतील किंवा कसबजी दादा असतील आणि RH Patil sir, Biradar sir, हे तर आता इन सर्व्हिस असलेले सगळेजण आहेत. या सगळ्यांचं, मॅडमचं, सगळ्या मॅडम यांचं, आपलं सगळ्यांचं जे सहकार्य आणि आपण सगळे माझ्या बाबतीत जे कृतज्ञता माझ्या बाबतीत व्यक्त केली त्यामुळं मी भारावून गेलो. आणि खरे पाहता मीच तुमच्या बाबतीत कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. माझे दोन्ही मुली, दोन मुलीच नाही तर माझे भावाची जवळपास 6-7, तीन भावांची, कुणाची दोन कुणाची एक, अशी 6-7 मुलं जी आहेत ती आपल्या सगळ्यांच्या हाताखाली शिकून गेली आणि ती चांगल्या मार्कांनी पास झाली आणि चांगली ती आता कुठेतरी कुठे एज्युकेशन करतायत किंवा कोणी नोकरीला आहे. त्यामुळं हा कार्यक्रम करत असताना मला त्यांचे पण ऋण व्यक्त करावे लागले. यानंतर मी माझं जे आयुष्य आहे जास्तीत जास्त माझ्या वडिलांच्या बरोबर घालवण्याचा मी माझ्या आयुष्यामध्ये प्रयत्न करणार आहे. कारण मी ड्युटीवर असताना, कर्तव्य ड्युटीवर असताना अचानकपणे माझी आई गेली आणि त्यानंतर माझ्या वडिलांचं माझ्या मागे भक्कम असा आधार आहे. आईची आणि वडिलांची दोन्ही भूमिका ते बजावतात, त्यामुळं मला त्यांच्याबरोबर जास्त काल घालवायचं असं ठरवलेलं आहे. आणि हे करत असतानाच मला या शाळेने भरपूर दिलेलं आहे. या शाळेसाठी साहेबांचा आदेश हा मी फायनल मानतो आणि मी या शाळेत परत काही गोष्टीसाठी येणार आहे. मग साहेबांचे कुठलेही आदेश असतील ते मी शेवटपर्यंत मानणार आहे.
तर तुम्हाला पुढील आयुष्याच्या शुभेच्छा चॅनलकडून. धन्यवाद.
हो, thank you sir, thank you.